कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे.
और ये कुदनूर का है इधर कुदनूर. मैं अभी शिवसेना का इधर का चंदगढ़ तालुका का संपर्क अ, संपर्क प्रमुख हूँ और ये हमारे जिला अध्यक्ष हैं सुनील शिंत्रे सर. अभी ये पिछले हजरा कारखाना जो है उसमें अभी डायरेक्टर चेयरमैन थे. अभी ये अभी डायरेक्टर है उधर कारखाने पे संभाजी पाटिल अभी हमारे उप जिला प्रमुख है. ये हमारे जगमटी के सरपंच और अभी हमारे नए ये हुआ इनका ये विष्णु गौड़े हैं, ये अवधूत पाटिल, ये हमारा युवा सेना के जिला अध्यक्ष है.
लेने वाले हैं, इसी एरिया के लोगों को लेना हमारा प्लानिंग है ऑलरेडी. और जो आपने बोला कि प्लांट पिछले, आपको सबको मालूम होगा, पिछले सीजन में हमारा प्लांट.
ताकदीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आलो. पहिला मुद्दा आमचा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपली फॅक्टरी आहे, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं इथं तुमच्याशी येणं जाणं असतं. त्यामुळं एक असा सर्वसाधारण नियम असतो की कलेक्टर नियुक्ती जरी बाहेरचा जरी असला तरी त्याला तिथली स्थानिक भाषा आली पाहिजे. त्यामुळे तुम्हाला मराठी भाषा यावी अशी आमची सूचना आहे. आम्ही मराठीत बोलणार आहोत आणि तुम्हालाही मराठी, तुम्ही नाही, मगापासून हे हिंदी बोलतायत म्हणून म्हटलं की आम्ही मराठीत बोलणार आहोत, मराठी आलं पाहिजे.
बोला बोला. अरे कसं.
पण साहेब, विषय असा आहे की तुमच्याकडं एच आर तुम्ही आहे आणि तुम्ही एन ओ आहात म्हणताय, तर आत्ताचं जे नवीन युनिट आपलं उभारतं इथलं डिस्टिलरीचं, तुमच्या आत्ताच्या युनिटमध्ये मला आत्ता जी पाठीमागची बेसिक तुम्हाला जो कारखाना तुमचा आहे त्याच्यामध्ये जवळपास चांगलं क्रशिंग होतं आहे. आमच्या चंदगडच्या शेतकऱ्यांचं चांगलं योगदान त्याच्यासाठी असतं आणि जवळपास सगळे आत्तापर्यंत तिथं जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचं क्वालिफिकेशन पण चांगलं आहे, त्यांच्यावरती तुमचं चांगलं क्रशिंग पण चांगलं सुरू आहे. तुम्ही आता नवीन प्लॅन्ट इथं घेताय, नवीन प्लॅन्टला जो स्टाफ लागतो, आमची तुम्हाला विनंती अशी आहे की तो स्टाफ हा महाराष्ट्रातला आणि भूमिपुत्र स्थानिक आमचे जे आहेत चंदगडचे, कारण ही सगळी मुलं बाहेर काम केलेली आहेत. म्हणजे असं नाही आहे की टेक्निकल स्टाफ आहे.
आहे कोल्हापूर.
का बेळगाव आहे, कोल्हापूर.
कोल्हापूर.
त्याचं आम्हाला लायसन्सची कॉपी द्यायला पाहिजे.
लोक परमनंट नाहीत. इथं फॅक्टरी सुरुवात होऊन जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाली, अजून एक एक लोक सर परमनंट नाही. त्या परमनंट करायच्या बी लोकांचे आम्ही याद्या देऊ, त्यांचाही विचार व्हावा. चांगला कारखाना, दौलत कारखाना असून हीच लोक आहेत काय, त्यांनी बाहेरची लोक कोण कारखाना चालू केलाय का?
पण आता आम्ही हां हां नाही नाही आमच्याकडे पण जवळचीच आहेत. आता कुडनूरचे आहेत तुमचे.
काय ठराविक लोक चार पाच लोक सोडली तुमची तर इथं ऑफिस लेवलला दुसरी माणसं बाहेरची तुम्ही सगळी जवळपास नाही.
नाही, आता साहेब र- कसं आहे,
ती
ते नुसतं थांबणार नाही, आम्ही कामगार आयुक्ताकडे जाणार, त्याचं व्हेरीफाय करणार, नंतर म्हणायचं नाही साहेब.
चालेल.
चालेल चालेल चालेल.
हां, आम्हाला तुमच्या आत्ता जे लेबर कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेताय त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरचा आम्हाला त्याचं नाव, पत्ता, ॲड्रेस मिळाला पाहिजे.
देणार.
त्याचं रजिस्ट्रेशन आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे की नाही आम्ही तपासणार साहेब.
आता तिघं
तुमच्या लोकांना सुद्धा इथं काम करणारे सुद्धा चांगले आहेत ना. आज क्लिनिकलची मी बाहेर जातो, तुम्हाला मी नावं देतो.
स्थानिक भूमिपुत्र मुंबई पुण्याला चालले होते.
इकडे इथली मुलं, आय टीची मुलं बाहेर चालली आज.
टेक्निकल त्यांचे काही दिले.
पक्ष म्हणून आमची भूमिका अशी आहे की आमच्या या सर्वसामान्य जनतेच्या नागरिकांना या विभागातील गोरगरीब तरुण सुशिक्षित लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, याच्यासाठी म्हणून या कारखान्यामध्ये जी भरती करणार ती किमान ऐंशी टक्के कामगारांची भरती तुम्ही करून घेतली पाहिजे अशी प्रमुखाने आमची मागणी आहे. आणि जर यामध्ये आपण कमी पडलात, आम्हाला न्याय मिळाला नाही तर मात्र भविष्यात उद्याच्या या गळीत हंगामामध्ये निश्चितपणानं शिवसेना रस्त्यावर उतरून हा कारखाना प्रतिबंध केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
स्वतः गाड्या इकडे येऊन पाठवून दिल्या. काय ही भूमिका सगळ्यांचीच होती. आणि बाकीच्या अडचणी कशा आहेत माहित आहे का? आता इथला जो जवळचा भाग आहे की ह्याला बस पाळी लागते, म्हणजे दुसरा प्रश्न आहे, बस पाळी येते. एक तर ह्याला भाडं हे कमी आहे ना सर, ऊस वाहतुकीचे दर खूप कमी आहेत आणि त्यात बस पाळी म्हटल्यानंतर त्यांचं कंबरडं मोडते सर. ह्या गोष्टींचा विचार व्हावा भविष्यामध्ये.
त्या पक्षाच्या लोकांनी हेमरस चालावा, शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि कारखाना बी प्रशासनाच्या दृष्टीने चांगला चालावा या दृष्टीने भरपूर सहकार्य केलेलं आहे. कधी आलो आपण अनौपचारिक घेऊन आपल्याला सल्ले देऊन आपण चांगला चाल कारखाना चालावा अशा पद्धतीने आपण तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. पण सद्यस्थितीत आम्हाला काही त्रुटी आपल्या कारखान्यातून दिसून येत आहेत की कामगार भरती असेल, परमनंटच्या दृष्टीने असेल आणि आता नवीन तुमचं एक्सपायर चांगली माणसं भरावी आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जास्तीत जास्त क्षमतेनं ऊस पुरवठा व्हावा अशा दृष्टीने हे दोन्ही दुहेरी उद्देश ठेवून आम्ही आलेलो आहे.
त्यांची आणि ते जाहिरात द्यायला त्यांची परवानगी घ्यायला लागते.
तो हमारे हमारे मन में ऐसा कुछ नहीं है, हमको तो लेना है और जो भी नया आएगा वो भी हम महाराष्ट्र में ही लेंगे, ये हमारा है.
तुम्ही जे मागण्या केल्या ना, हे मागण्या करेक्ट आहे, ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, हे इश्यूज काही नाहीच आहेत. आणि आम्हाला पण तोच, आमचा पण उद्देश तोच आहे. मी पण विभागातून त्यामध्ये आलो, मी पण बघितलं इथं. आणि जो पण आता सध्याचा पण जो परिस्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर सेव्हन्टी थर्टी पर्सेंटचा आपल्याला आहे. सेव्हन्टी पर्सेंट महाराष्ट्र आहे, थर्टी पर्सेंट तरी बाहेरची आहे. बाहेरची पण लांबची नाही, जवळपासचीच आहे.
कोणतरी यायचा बॉस आहे म्हणायचं, त्यांना कामं करायची यादी बंद करा. काही आमचे स्थानिक लोक आहेत, विष्णू आहे, राजू रेडेकर आहे, त्यांना बोलवा, बाबा हे काम आहे हे करा.
तुम्ही सगळ्यांना संधी द्यायला पाहिजे ना.
एकट्याची.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा हा आवाज कुणाचा? अरे, भूमिपुत्रांना न्याय. भूमी.